जिल्हा परिषद शाळा जांबूपाडा. माझा विषय मला पडलेले स्वप्न. सर्वजण स्वप्न बघत असतात, मला सुद्धा स्वप्न पडतात. दिवसभर आपण जो विचार करतो तेच आपल्याला रात्री स्वप्नात दिसतो. स्वप्नात आपल्याला असंख्य गोष्टी सुद्धा दिसतात आणि त्या प्रत्यक्ष डोळ्यापुढे घडत आहेत अशा वाटतात. मला सुद्धा स्वप्न पडले गेले आणि ते आजही माझ्या आठवणीत आहे आणि ते आज मी सांगणार आहे. एकदा मी शाळेतून रोजच्या वेळी घरी परत आले. आईचे माझ्या आवडीचे जेवण बनवले. जेवण केल्यानंतर मी थोडा अभ्यास केला आणि झोपलो. दिवसभर शाळेत दमल्यामुळे मला गाढ झोप लागली. झोपेत मला दिसले की मी आणि माझी मैत्रीण रस्त्यावरून चालत घरी येत होती. अचानक रस्त्यावरील सर्व इमारती कोसळायला लागल्या. रस्त्यावर भेगा पडू लागल्या. त्या भेगा इतक्या मोठ्या होत्या की तेथे लोक आत पडत होते. अचानक माझ्या पायाखाली सुद्धा एक भेग पडली आणि मी रस्त्याच्या आत शिरलो. वर खेचणे खूप वर खेचण्याचा प्रयत्न करीत होता तरी परंतु तरीसुद्धा मला वर जाता येत नव्हते नव्हते. मी मी खूप ओरडलो. भीतीने अंगाला थरकाप सुटत होता. त्यानंतर पुन्हा जमीन हलण्यास सुरुवात झाली. शिरलो. तेवढ्यात म मला दादाचा जोरात आवाज आला. मी दो मी माझे डो डोळे उघडले.